मावळ तालुक्यात अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता अभियानाची मोहीम राबविण्यात आली.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा अलिबाग यांच्या सौजन्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वच्छता मोहिमेचे महामहिम राज्यपाल यांनी नियुक्त केलेले स्वच्छता दूत डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मावळ तालुक्यात स्वच्छता अभियानाची मोहीम राबवण्यात आली. खंडाळा ते देहू रोड या दरम्यान मोहीम राबवण्यात आली. लोणावळा, मळवली, कामशेत, कान्हे, वडगाव, तळेगाव, घोरावडी, भेगडेवाडी, देहू रोड आणि रेल्वे स्टेशन याच भागातील सर्व पोलीस स्टेशन, कार्ला, पवनानगर प्राथमिक आरोग्य केंद्र वडगाव येथील तहसील कार्यालय, पंचायत समिती, न्यायालय परिसर, कान्हे येथील जिल्हा रुग्णालय, तळेगाव जनरल हॉस्पिटल यासारख्या शासकीय कार्यालयाचा परिसर स्वच्छ करण्यात आला. एक हजार दोनशे पंच्याहत्तर सदस्यांनी यामध्ये सहभाग घेतला. तीस टन कचरा गोळा करून डम्पिंग ग्राउंडमध्ये टाकण्यात आला. सकाळी आठ ते अकरा या दरम्यान मोहीम राबवण्यात आली. तालुक्यातील कळकाजाई, सावळा, कुसूर, पठार, उंबरवाडी, पुणे, चांदखेडे, बेबेडहोळ, देवले, पवनानगर, सांगिसे, ठाकरवाडी, खंडाळा, वेहेरगाव, गहुंजे, हिंजवडी, घोरवडे, सोमाटणे, तळेगाव, वडगाव, कान्हे, कामशेत, देहूरोड आदी ठिकाणचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.